Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सर्व पत्रकारांना आणि आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून महाराष्ट्राला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं दीपदान उत्सव, बुद्धिझममध्ये बौद्ध धर्मामध्ये याला खूप महत्त्व आहे. आजच्या भाषेमध्ये त्याला दिवाळी म्हटलं जातं. या उत्सवाच्या सर्वांना महाराष्ट्राला शुभेच्छा. जर काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
अ, ओके साहेब, अ, सध्या इंदापूर तालुक्यात चर्चा आहे की आप्पासाहेब जगदाळे यांची आणि पवार साहेबांची दोन दिवसापूर्वी भेट झाली होती, काही चर्चा झाली. त्यानंतर आप्पासाहेब जगदाळे यांची आणि अजितदादांची काल चर्चा झालेली, भेट झाल्याची माहिती कळते. ते दोन दिवसामध्ये अजितदादांसोबत जाण्याचा निर्णय घेतात, त्यामुळे पक्षाला काही नुकसान वगैरे होते का इंदापूर?
नाही, तसं ते निर्णय घेणार नाहीत. तर अजितदादा जे आहेत ते आश्वासन देतील, खोटं बोल पण रेटून बोल अशा काही आश्वासन देऊ शकतात. बारामतीमध्ये त्यांचाच पराभव निश्चित असल्यामुळं त्यांनी कुठल्याही दिलेल्या आश्वासनाला काहीच अर्थ राहणार नाही. हा, आता ते जर भाजपच्या वतीनं, फडणवीसांच्या वतीनं जर काही आश्वासन देत असतील तर ते सांगू शकत नाही. परंतु उद्या जे सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे ते महाविकास आघाडीचं आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या कुठल्याही आश्वासनाला अजितदादांच्या कोणी बळी पडणार नाही असं मला वाटतं.
इंदापूरमध्ये अ, भाजपचीच एक बी टीम कार्यरत अशी चर्चा चालू आहे, जी टीम अ, जो शरदचंद्रजी पवार गटाचा अ, उमेदवार आहे त्यांचं मतविभाजन करण्यासाठी काम करते.
असं काय कोणाच्यामुळं मतविभाजन कराय होत नाही. लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग, रोष आहे. महाविकास आघाडीच्या समर्थनात लोक आहेत, महायुतीच्या विरोधात राग आहे, फडणवीसांच्या विरोधामध्ये लोकांच्या मनामध्ये राग आहे. त्यांनी जे काही गेल्या दहा वर्षामध्ये मधले जर दोन अडीच वर्ष सोडली तर डायरेक्ट इनडायरेक्ट प्रत्यक्ष प्रत्यक्ष महाराष्ट्राची सत्ता फडणवीसांच्याकडे आहे. त्यांनी जे काही धनगर आरक्षणाचं आश्वासन दिलं होतं दोन हजार तेराला, मराठा आरक्षणाचं आश्वासन दिलं होतं, किंवा इतर जे काही रोजगार बेरोजगारीचं जे काही प्रश्न संपवू त्यांनी असं सांगितलं होतं, छोटे मोठे उद्योग आणू अशा काही गोष्टी सांगितल्या. त्या सगळ्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाले आहेत. तर सगळ्या आघाड्यावरती फडणवीसांचं सरकार अपयशी ठरलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचं सरकारच येणार नसल्यामुळं त्यांनी काही जर सांगितलं तरी काय किंवा कोणाला उभा केलं मतविभाजनासाठी प्रयत्न केला तरी लोकांचं मतविभाजन काही होणार नाही. लोक पूर्णपणे महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या समर्थनात आणि इंदापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या समर्थनात लोक उतरलेले आहेत. काही लोक तसा प्रचार करतायत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचा प्रचार सुरू आहे. काही कामगारांना किंवा काही लोकांना बरोबर घेऊन काही लोक प्रचार करतायत, परंतु असं काही होणार नाही. काही पीडीसी बँकेचे कामगार आहेत, काही इतर संस्थांचे कामगार आहेत, त्यांना घेऊन प्रचार सुरू आहे.
गेल्याच महिन्यामध्ये नितेश राणे इंदापूरमध्ये आले आणि त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं जे इंदापूरच्या अस्मिता दर्गा आहे त्या दर्ग्याबद्दल. कसं होतं त्यांच्या त्या वक्तव्याकडे तुम्ही?
नाही, आता तो खूप दिवस झाले त्या घटनेला, दोन तीन महिने झाले. पुढच्या वेळेस जर नितेश राणे आला तर इथून लोक त्यांची धिंड काढतील, एवढी परिस्थिती बदलली असेल महाराष्ट्रातली. त्यांच्या वक्तव्याला कोणी काय सध्याला घेत नाही.
आप्पासाहेब जगदाळे का नाराज येतात का? तुमचं काय चर्चा झाली त्यांच्यावर, काय बोलणं झालं का? कारण तुमचं आणि त्यांचं सुद्धा संबंध चांगले आहेत, पाहतोय आम्ही.
आप्पासाहेबांसारखा माणूस, मी म्हणजे तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की मी आयुष्यामध्ये तात्यांच्या नंतर फक्त जे काही तीन लोक आहेत, म्हणजे त्यामध्ये माझ्या आई पवारसाहेब आहेत आणि आप्पासाहेब आहेत, तीनच लोकांचा मी रिस्पेक्ट केला. तालुक्यामध्ये आप्पासाहेबांसोडून मी कोणाचा रिस्पेक्ट केला नाही. एक चांगला व्यक्ती आहे आणि ते योग्य निर्णय घेतील. फडणवीसांचं सरकार महाराष्ट्रामध्ये येऊ नये यासाठी ते निर्णय घेतील असं मला खात्री आहे.
काय बातम्या पण आल्या होत्या अजितदादांशी त्यांचं काहीतरी संपर्क झालाय, चर्चा झाली, भेट झाली, असं काही बातम्या आलेल्या आहेत.
बातम्या चर्चा चालू असतात, काही चर्चा सुरू असतात. उद्या माझ्याबद्दलही बातम्या येतील,
पण ऐन ऐन ह्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये गेल्यावर शंका येते ना.
मा माझ्याबद्दल बी चर्चा सुरू होऊ शकतात की मी ह्याला भेटलो त्याला भेटलो, पण त्या चर्चा बरं भेटणं बी काही चुकीचं नाही लोकशाहीमध्ये. लोकशाहीमध्ये एकामेकांच्या बरोबर चर्चा, गाठी भेटी त्या काही चुकीच्या गोष्ट नाहीत, भेटलंच पाहिजे. लोकशाहीचा आत्मा आहे चर्चा. लोकांच्या बरोबर चर्चा करणे, विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी पक्ष असेल किंवा समाजातले वेगवेगळे घटक असतील त्यांच्यावर चर्चा करणं हा लोकशाहीचा भाग आहे. त्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्यामुळे कोणावर चर्चा केली नाही केली त्यांनी काही फरक पडत नाही. शेवटी ते निर्णय त्यांना घ्यायचा आहे.
शहरातलं जर बघितलं तर भरत शेठ शहा पण तुमचे जवळचे मित्र आहेत, ते सुद्धा नाराज असलेली चर्चा आहे.
नाही आहे, ते आहे, पण इंदापूर शहरामध्ये मोठं लीड मिळणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. तुतारीला इंदापूर शहरामध्ये अडीच ते तीन हजाराचं शहरात लीड मिळेल.
गेल्या आठवड्यामध्ये इंदापूरच्या नगरपालिकेसमोर बामसेफची सभा झाली, त्यावेळी तुमच्यावर काही शब्द वापरले किंवा काय टीका केली, ते कसं बघतो काय?
काय एकोणीस तारखेच्या कार्यक्रमासंदर्भात बोलताय का तुम्ही? एकोणीस
हो, एकूण
बहुजन जागृती परिषद. काय की मी कोणाला टीका करणार नाही. मला फक्त मा एवढंच समजतं की माझा विरोधक जो असेल, जो समाजाचा शत्रू असेल, त्याच्या विरोधात टीका केली पाहिजे, त्याला शिव्या दिल्या पाहिजेत जर कोणाला द्यायचे असतील तर. मी आपल्याच लोकांच्या विरोधामध्ये टीका करून माझं तोंड खराब करून घेणार नाही. त्यांना सुबुद्धी मिळाली मिळावी अशी अपेक्षा आहे. मला एवढंच सांगायचं की त्यांचा आणि राजकारणाचा काही दुरान्वयी संबंध नाही. राजकारण त्यांना जमणार नाही त्या लोकांना. हा एक आहे की जी काही शिवफुले शाहू आंबेडकरी चळवळ आहे त्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. भविष्यात सुद्धा त्यांनी असंच योगदान दिलं पाहिजे चळवळीमध्ये. पण राजकारणामध्ये खूप संयम लागतो, सम्यक वाचा लागते, भाषा चांगली लागते, प्रत्येकाची अवकात काढायची, ते लोकांना पटत नाही, आवडत नाही या गोष्टी लोकांना. त्याचा परिणाम काय होतो की आपण आपणच आपले नुकसान करून घेतो. तसं त्या प्रकारे त्यांनी केलं. राजकारणामध्ये त्यांना काही यश मिळणार नाही. सामाजिक चळवळीमध्ये त्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं मला वाटतं आणि त्याची गरज आहे समाजाला. आम्ही सामाजिक चळवळीतलेच काम करणारे लोक आहे. जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असला, पवार साहेबांच्याकडे जरी आता आम्ही काम करत असलो तरी मी आम्ही समाजकारण काय बंद करू शकत नाही, कारण तो आमचा मूळचा पिंड आहे. आणि जे काही लोक महाराष्ट्रामधले खास करून जे अनेक वर्ष घरी बसले, निराश होऊन निष्क्रिय झाले काही त्यांच्या व्यक्तिगत काही कारणामुळं, त्यांना बरोबर घेऊन काम करण्याची म्हणजे आमची तयारी होती, पण नंतर त्यांच्या भाषणांमुळं महाराष्ट्रातून मला अनेक फोन आले, जे झालं ते चुकीचं झालं, आम्हाला तुमच्यावर काम करायचंय, जे येतील त्यांना बरोबर घेऊन. पण पुन्हा एकदा माझी त्यांना विनंती आहे की भाषा सम्यक असली पाहिजे, वाचा सम्यक असली पाहिजे. आपण वारंवार बुद्धाचं नाव घेतो, बुद्धाचा तथागताचा आपण इतिहास वारंवार सांगतो, तथागत रणनीतिकार होते असं म्हणतो, पण प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये आचरणामध्ये आपण त्या गोष्टी करत नाही, याचं वाईट वाटतं.
इंदापूरचा आणखी एक प्रश्न असा आहे, प्रवीण भैया माने अपक्ष लढण्याने तुम्हाला किती त्याचा फरक पडला, काय वाटतं?
काहीच फरक पडणार नाही. एक तर ते उभा राहणार नाहीत. मी मागे सांगितलं की पवार साहेबांच्यामुळं आज भारतामधले हजारो लाखो छोटे मोठे उद्योजक जे आहेत, लाभार्थी जे आहेत, शेती उद्योग असेल, शेतीपूरक उद्योगावरती मोठे झालेले उद्योगपती असतील किंवा छोटे मोठे कारखानदार असेल, हजारो लाखो लोकांना पवार साहेबांच्या धोरणांनी, पॉलिसीनं, निर्णयाने मोठं केलं. भारताच्या इतिहासातलं एक मोठं उदाहरण होतं की पवार साहेबांनी माने कुटुंबियासाठी किंवा आदरणीय दशरथदादा मानेंच्यासाठी त्यांनी सरकारचा निर्णय बदलला आणि गुळाच्या कारखान्याची परवानगी मिळवून दिली. आणि त्या आधारे आज महा माने कुटुंबीय भारतामधले एक प्रमुख उद्योजक आहे, दोन दुसरं दोन नंबरचा उद्योजक आहे. अमूल नंतर दोन नंबर सोनाई उद्योग आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. आज भारतामध्ये जसं आपण जातो, बिहारला असेल, एम पीला असेल किंवा खाली साऊथ इंडियामध्ये असेल, आपल्याला सोन्याच्या गाड्या दिसतात. मग पवार साहेबांनी एवढं मोठं केल्यावरती मला नाही वाटत की आणखीन ते कुठल्या अपेक्षा करतील. चार तारखेला बहुतेक ते फॉर्म काढून घेतील माघारी.
त्यांनी गुलालाची शपथ घेतली, काही भरसभेत शपथ घेतलेली माघार घेणार नाही.
पण कसं आहे, राजकारण गोष्ट वेगळी असते, राजकारणामध्ये प्रासंगिकता महत्त्वाची असते. काल काय झालं, आज काय आहे परिस्थिती, त्यानुसार राजकारणामध्ये निर्णय घ्यावे लागतात. काल मी काय बोललो तर कालच्या दृष्टीने ते योग्य असेल भूमिका माझी. आज महाराष्ट्राच्या दृष्टीने किंवा तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घ्यायचा असेल तर ते नक्कीच चार तारखेला निर्णय घेतील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.